डॉक्टरांना ईश्वराचं दुसरं रूप मानलं जातं, अ, परंतु कोलकात्यामध्ये नऊ ऑगस्टच्या मध्यरात्री तीन वाजता माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. अ, कोलकात्यामधलं जे आर जी कार मेडिकल कॉलेज आहे त्या कॉलेजमधलं जे प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिला आहे अ, त्याच्यावरती अतिप्रसंग करून अ, सामूहिक बलात्कार करण्यात आलेला आहे. अ, खूप निर्दयी कृत्य जे की माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य अ, घडलेलं आहे. याची देशभरामध्ये संतापाची लाट उसळलेली आहे. अनेक मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी, अनेक डॉक्टर्स हे वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं, निदर्शनं करत आहेत. अ, या युवतीवर जो अ, हैवानियत त्या व्यक्तीने केली त्या व्यक्तीला अद्यापपर्यंत अटक केली नाही. पोलिसाच्या माध्यमातून सुद्धा चुकीचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. परंतु जेव्हा अ, म, त्या युवतीचा अ, अ, पोस्टमार्टम झालं, त्या पोस्टमार्टममध्ये जेव्हा सिद्ध झालं की हा बलात्कार झालेला आहे, त्यानंतर कुठेतरी गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू झाली. परंतु अ, संबंधित आर जी कार मेडिकल कॉलेज गुन्हेगारांना का पाठीशी घालतंय हा प्रश्न मोठा इथं उपस्थित आहे. आपल्यासोबत निदर्शन करणारे काही बरेच अ, लातूरमधील डॉक्टर्स आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, काय सांगाल सर, एकंदरीत काय घटना घडली कोलकात्यामध्ये आणि अ, त्या विरोधात आपण हे निदर्शनं करतायत, काय सांगाल?
बघा, जे झालं खूपच वाईट झालं. एक डॉक्टर आपल्या आयुष्याचे दहा ते पंधरा वर्ष देतो शिकण्यामध्ये, पूर्ण आयुष्य पेशंटसाठी देतो. फक्त एक शब्द आहे जो आम्हाला हे करतो की जेव्हा तो पेशंट मरत राहील, आम्ही उभे राहून त्यांना म्हणू की नाही, आम्ही आहे, आम्ही तुमचा जीव वाचवू. एवढं सग करण्यासाठी आम्ही आयुष्यभर मेहनत करतो आणि हे जेव्हा आम्हाला दिसते तेव्हा आम्हाला प्रश्न येतो, का बरं करायचं हे इतक्या निर्दयतानी? म्हणजे एक मानू एक मा डॉक्टर तर सोडा, एक कोणता माणूस पण सोडा, कोणता जानवर पण असा मरणं डिझर्व नाही करत. हे कसं आहे?
बरोबर. अ, खरं पाहिलं तर खूप अमानुषपणानं अ, अत्याचार केलेला आहे, अ, त्याविरोधात आपण निदर्शनं केलात, परंतु पोलीस प्रशासनानं अ, जसा पाहिजे तसा गुन्हासुद्धा नोंदवलेला नाही. या बाबतीत आपण काय सांगाल, नेमकं आपलं गृह खातं का कार्य करतंय का?
तेच प्रत्येक वेळेस जेव्हा पण झालं असं काही होते, थोडे दिवस लोक बोलतात, त्यांना पण माहिती राहते, थोड्या दिवसात लोक विसरून जातात आणि ते सगळं संपून जाते. पण ही मोहीम आता सध्या आम्ही थांबवणार नाही आहे. जोपर्यंत जोपर्यंत काही हे याच्यावर काही पर्याय नाही आहे निघणार, हे परत परत होत राहीन, परत परत होत राहीन आणि अजून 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 आमच्या बहिणी, आई अशाच सफर होत राहतील. त्याच्यासाठी जोपर्यंत आतापर्यंत पुन्हा आम्हाला हे भेटत नाही, आम्ही थांबणार नाही आहे.
नक्की तर we want justice, आम्हाला न्याय पाहिजे अशा प्र प्रकारची आर्त हाक या संबंधित डॉक्टराकडून अ, मारली जाते. खरं तर ही हाक अ, शासनापर्यंत पोहोचली पाहिजे, ही हाक गृह खात्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आपल्यासोबत काही महिला भगिनीसुद्धा आहेत, अ, ज्या की डॉक्टर्स आहेत, त्यांनाही आपण अ, बोलणार आहोत.
अ, काय सांगाल ताई, अ, कशा पद्धतीने अमानुष कृत्य झालेलं आहे आणि त्याविरोधात आपण रस्त्यावर आज उतरलात, आपला पुढचा अजेंडा काय असणार आहे? याकडे जर सकारात्मक दृष्टिकोनातून पॉझिटिव्ह जर नाही पाहिलं तर आपण पुढली निदर्शनं कशा पद्धतीने करणार आहे?
उद्या पंधरा ऑगस्ट आहे. बघायला गेलं तर आपण उद्या स्वतंत्रता दिवस साजरा करतो आहोत, पण खऱ्या अर्थाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आहे का? म्हणजे आज पंधरा ऑगस्टच्या आदल्या दिवशी आपल्याला हे करावं लागलंय, तर त्याचा खरा अर्थ आहे की आपल्याला स्वातंत्र्य अजून मिळालंच नाहीये. जी घटना झाली ती खूपच अमानुष होती. सो पीडितेला न्याय मिळाला पाहिजे आणि खऱ्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. आणि डॉक्टरांच्या वर्क प्लेसमध्ये, म्हणजे जिथे आम्ही काम करतो हॉस्पिटलमध्येच जर तुमच्यासोबत असं अमानुष होत असेल तर याच्या पुढे खूप सारे पेरेंट्स जे असेल, पालक, ते विचार करतील की आपल्या मुलींना खरंच आपण डॉक्टर बनवायचं का? तर त्यासाठी खऱ्या आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
या देशातील मुलगी सुरक्षित नाही असं आपल्याला वाटतंय का?
सुरक्षित नाहीच आहे, कारण असे घटना आधी पण झाल्या आहेत. त्या घटना होतात, त्याच्यासाठी प्रोटेस्ट केले जातात आणि त्याच्यानंतर खऱ्या आरोपींना बऱ्याच वेळा शिक्षा होतच नाही. तर सुरक्षित नाहीये, त्याच्यासाठी हवे ते म्हणजे हव्या त्या गोष्टी केल्या पाहिजेत.
अ, तर इथली महिला ही सुरक्षित नाही. एव्हाना डॉक्टरला सुद्धा अ, याला बळी पडावं असं लाग पा- वाटतंय, म्हणजे बळी पडावं पडतायत डॉक्टरसुद्धा. परंतु हे खरंच असे निंदनीय प्रकार थांबले पाहिजेत. अ, सर, काय सांगाल, हा जो प्रकार झालेला आहे याच्या पाठीमागं कुठंतरी मेडिकल कॉलेजसुद्धा, जे आर जी कार मेडिकल कॉलेज आहे कोलकात्याचं, ते कॉलेजसुद्धा या पाठीमागं असण्याची शक्यता आहे. अ, त्या बाबतीत आपण काय सांगाल, कशा पद्धतीने आपल्या भावना व्यक्त कराल?
आता कसं आहे की कॉलेज त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे नाही आहे याच्यावर आम्ही कमेंट करणं फार चुकीचं आहे. पण जे प्रशासन आहे, कॉलेजचं प्रशासन आहे, त्यांनी ह्या गोष्टीची बाब घ्यायली घेतली पाहिजे आणि त्यांनी पूर्ण स्टुडंट फॅकल्टीला आणि पूर्ण पेरेंट्सला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे, ना की त्यांना विरोध केला पाहिजे की तुम्ही क्लास अटेंड करा, हे करा, ते करा, असं नाही करायला पाहिजे. पहिली गोष्ट आमची सगळ्यांची एकच मागणी आहे की जर डॉक्टरसारख्या फॅकल्टीमध्ये जर मुली सुरक्षित नसतील तर बाकीच्यांचा काय हाल असेल. आणि ही एक अशी फॅकल्टी आहे ज्याच्याकडे लोक आधी, म्हणजे मी आज नाही म्हणत आहे, आधी लोक देवासारखे बघत होते, देवीसारखे, म्हणजे मु- मुलींना देवीसारखे आणि मुलांना देवासारखे बघत होते. पण आता ते गोष्ट कुठे गेलेली आहे, ते कुठे पोचलेली आहे. सगळ्यांच्या पालकांच्या मनात एक आहे की आता इथून पुढे मेडिकल फील्डमध्ये ॲडमिशन घ्यायचं की नाही घ्यायचं, ही सगळ्यात मोठी प्रश्नचिन्ह आहे. आमची सरकारकडं, प्रशासनाकडे एकच मागणी आहे की बाबा, म्हणजे जसं तुम्ही लॉयरला काही एक प्रोटेक्शन असते, ॲक्टर्सला झेड सिक्युरिटी अशी असते, तर आम्हाला झेड सिक्युरिटी वगैरे नको आहे. आम्हाला एक फक्त
दोन हजार नऊमध्ये एक डॉक्टरांच्या बाबतीत कायदा पारित झाला होता, त्या कायद्याचं पालन व्यवस्थितरित्या होतंय का?
ते फक्त कागदावर आहे, ऑन ग्राउंड लेवल त्याचं इम्प्लिमेंटेशन झिरो आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि ती सगळी गोष्ट समजून घ्यावी आणि जी पीडित आहे त्याला न्याय न्याय मिळावा आणि जे आरोपी आहेत, जे खरे आरोपी आहेत, ज्यांना लपवलं जात आहे, त्यांना शिक्षा मिळावी.
नक्कीच, तर आपण पाहू शकता मोठा धोधो पाऊससुद्धा चालू आहे, परंतु या पावसामध्ये आम्हाला न्याय द्या अशी आर्त हाक या डॉक्टरांच्या वतीनं केली जाते. खरं तर ही वेळ डॉक्टरावर येते, मग सर्वसामान्याचं काय, असाही प्रश्न इथं उपस्थित होतोय. खरं पाहिलं तर ज्या आर जी कार कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी ही घटना घडली, रात्रीच्या तीन वाजता ती घटना घडते आणि आर जी कार कॉलेजचं जे प्रशासन आहे ते म्हणतंय की आम्ही जे सेमिनार हॉल होता त्या सेमिनार हॉलच्या बिल्डिंगचा आम्ही मरम्मत करतोय, सेमिनार हॉलच्या बिल्डिंगची आम्ही दुरुस्ती करतोय, असं कारण दाखवून खऱ्या आरोपीला लपवण्याचा प्रयत्नसुद्धा मोठ्या प्रमाणात केला गेला आहे कॉलेजकडनं. परंतु यामध्ये पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांची चोख भूमिका ब- बजावायला पाहिजे होती, परंतु बजावली नाही. आपण पाहू शकता या डॉक्टरचा आक्रोश आपल्याला इथं दिसतोय. मी आहे सध्या यशवंतराव चव्हाण ग्रामीण रुग्णालय लातूरमध्ये, परंतु खरंच या डॉक्टरांचा आक्रोश शासनापर्यंत जाईल का, या डॉक्टरांना खरंच न्याय मिळेल का आणि आपल्या देशामधील डॉक्टर सुरक्षित होईल का, हा मोठा प्रश्न इथं उपस्थित झाला आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळे सह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, यशवंतराव चव्हाण ग्रामीण रुग्णालय, लातूर.